तर मित्रांनो, आम्ही असंच फिरत होतो तर आमच्यासोबत खूप वाईट झालं. तर बघूया सुरुवातीपासून काय वाईट झालं आमच्यासोबत, बघा तुम्ही पण. मित्रांनो, आज आम्ही थोडं बाहेर आलो.
हैं? क्या ये क्या बक रहे हो मादरचोद?
वेळ काढून
तर चाललोय आता आम्ही फिरायला. बघू शकता तुम्ही कुठे आहे आम्ही, तर तुम्ही सांगा. आता भाऊनं गाडी घेतली रॉंग साईडनं, डायरेक्ट सरळ स्ट्रेटला. बघू शकता तुम्ही कोणचा स्टॉप आहे, कोणची लोकेशन आहे, लवकरात लवकर सांगा तुम्ही. आणि हे बघा, इथं एकदा डायरेक्ट एवढं फसलो आम्ही, डायरेक्ट 2 ते 3 घंटा एकाच जागेवर उभं राहणं पडलं. एवढी बेकार इथं ट्रॉफिक होती, त्याच्यामुळं सांगतोय लय बेकार झाला आज आमच्यासोबत. बघू शकता तुम्ही. आता चाललो आहे थोडं आराम आरामात पुढं चाललो आहे आता, बघू शकता तुम्ही. तर मागून लोक हॉर्न वाजवत होते, त्यांना म्हणलं आम्हाला पण घाई होती, तुम्हालाच नाही होते. तर आता थोडीफार ट्रॉफिक क्लिअर झाली ना, आता आम्ही चाललो आहे समोर. चाललो आहे आता आम्ही क्रांती चौक, क्रांती चौकच्या रोडाने चाललो आहे.
हम सबका मकसद एक ही है.
बघू शकता तुम्ही सगळी ट्रॉफिक क्लिअर झाली. आता चाललो आहे क्रांती चौकच्या रोडने, क्रांती चौकला चाललो आहे आता आम्ही. आणि क्रांती चौकला लगेच आलो आणि इथं पण ट्रॉफिक लागलेलीच आहे. समोर सिग्नल लागलेलं आहे, तर थोडं थांबावं लागेल आता. आणि भाऊच्या हातात काय ते सांगा लवकर मला. भाऊला व्हिडिओत घेतलं पण भाऊना कॅमेरामधून कोणता रॅपर आवडतोय, मी 2-4 फोटो देतो, त्याच्यातून कोणता रॅपर आवडतो तुम्हाला ते मला तुम्ही नक्कीच सांगा. हे बघा रिलायन्स मॉल दिसतंय, ज्वेलरी वगैरे शॉप दिसतंय इथं समोर, बघू शकता तुम्ही. ॲन्सर द्या मला, तुम्हाला कोणता रॅपर आवडतो नाही का.
तर भावना जो मला 10 ते 20 रुपयाचा खाऊ घातलं, लगेच स्टेटस ठेवलं, कमाया जिस शान से उस शान से उडाया, हमने नोटों पर कभी चप्पल नहीं बांधे. आणि भाऊनं फक्त 10 रुपयाचा खाऊ घातला, एवढं भारी स्टेटस.
10 रुपये त्याचे, 10 रुपये होय.
कमाया जिस शान से उस शान से उडाया भी, हमने कभी नोटों पर रब्बल नहीं बांधे. आणि भाऊनं खाऊ घातलं काय, वडापाव 10 रुपयाचा. त्यात अर्धा अर्धा खाल्ला वडापाव, त्यांना अर्धा नाही अर्धा. भाऊचं स्टेटस,
आता स्पीड ब्रेकर नाही का भारी.
कमाया उस जिस शान से उस शान से उड़ाया भी, हमने कभी गार्डन किती भारी आहे बघ, गार्डन बघू शकता तुम्ही. मंदिर पण आहे साईडला आणि गार्डन पण आहे खूप. एखाद्या दिवशी येईल आणि इथं पण थोडाफार शूट वगैरे करेल.
तसंच खाऊन जाईल.
पण भाऊचा स्टेटस एकच नंबर, एकच नंबर उडत दाखवला त्यानं. म्हणून खाल्ला खाल्ला लगेच स्टेटस आवडला.
डायरेक्ट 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 माझ्याकडे थोडी.
जेवायचा प्रोग्राम इथं काहीतरी बघू शकता तुम्ही. थोडंच दिसलं पण काहीतरी जेवायचा प्रोग्राम आहे. तर आम्ही ट्रिपल सीट होतो, तर आम्ही नियमाचं खूपच जास्त पालन करतो, त्याच्यामुळे मी आता उतरून याच्याहून दुसऱ्या साईडने चाललोय.